लोहोणेर येथील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालयात शालेय स्तरावरील विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती व डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमा पूजनानं व दीप प्रज्वलनानं करण्यात आली. अध्यक्षस्थानी शालेय समिती सदस्य रमेश अहिरे हे होते, तर माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष भैयासाहेब देशमुख, उच्च माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष नितीन आहेर, रमेश देसले, अनंत शेवाळे, किशोर जाधव, राकेश जाधव, संजय जगताप, रुपाली धामणे, सविता देशमुख, अश्विनी शेवाळे, कविता लाडे, स्मिता अहिरे आदींसह मुख्याध्यापक RH Desale उपस्थित होते. प्रास्ताविकातून विज्ञान छंद मंडळ प्रमुख संजय अहिरे यांनी विज्ञान प्रदर्शनाचा हेतू स्पष्ट केला. यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विज्ञान प्रतिकृती दालनाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. विज्ञान प्रदर्शन हे इयत्ता 5वी ते 8वी लहान गट तर 9वी ते 12वी मोठा गट असे दोन गटात घेण्यात आले. विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांनी 100 वैज्ञानिक उपकरणे सादर केली. मान्यवरांच्या वतीने उपकरणांचं निरीक्षण करण्यात आलं. यावेळी मान्यवरांनी प्रदर्शनात मांडलेल्या जलशुद्धीकरण, आम्लवर्षाव, सूर्यमाला, smart bridge, smart city, Chandrayaan, hydraulic JCB, शेती पिकांसाठी उपयुक्त तोफ, water pressure gadget, house safety alarm, solar spray pump, ज्वालामुखी अशा विविध उपकरणांची माहिती घेत विविध प्रश्न विचारले व विद्यार्थ्यांनी आपल्या उपकरणांविषयी माहिती देत प्रश्नांची उत्तरे दिली. यावेळी रमेश अहिरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करत विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारला पाहिजे, त्याचबरोबर आपल्यात असलेल्या संशोधक वृत्तीला चालना मिळण्यासाठी अशा प्रदर्शनात जास्तीत जास्त सहभाग घेण्याचं आवाहन केलंय. या विज्ञान प्रदर्शनात निवड झालेल्या उपकरणांची देवपूरपाडे येथे होणाऱ्या देवळा तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी संधी मिळणार आहे. विज्ञान प्रदर्शन यशस्वीपणे पार पाडण्यासाठी विज्ञान शिक्षक संजय अहिरे, दौलत पवार, सचिन रौंदळ, AM Patil, Jyoti Patil, Madhuri Bhamre, AT Shewale, VD Jadhav, SD Thakare, Gayatri Aher, Shraddha Shewale, Manisha Girase, Swati Bhamre आदींनी सहकार्य केलं. सूत्रसंचालन राकेश थोरात यांनी केलं तर आभार प्रदर्शन अनिल शेवाळे यांनी केलंय. प्रदर्शन यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर सेवकवृंदांनी सहकार्य केलंय. वृत्तसंकलन अशोक अहिरे, लोहनेर.
ते बाहेर काढायचे आहे. त्यांच्यातले सुप्त गुण आपल्याला सर्वांना बघायचे आहे. या ठिकाणी जे मॉडेल्स त्यांनी मांडलेले आहेत, त्यांनी ते स्वतः तयार केलेले आहेत. कागदापासून असेल, जे वाया जाणारे घटक असतात ते कामात आणतात आणि त्या घटकांपासून त्यांनी आपली ही विज्ञानाची निर्मिती केलेली आहे आणि ती निर्मिती.